नमस्कार, मी प्रियंका. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनची सुरुवात करूया पहिल्या आणि मोठ्या बातमीने. उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे सुरू असलेल्या महाकुंभ मेळ्यासाठी मध्य रेल्वेच्या पुणे विभागातून विशेष रेल्वे फेऱ्यांचं आयोजन करण्यात आलंय. रेल्वे अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार या विशेष गाड्यांमधून प्रवास करणाऱ्या यात्रेकरूंची संख्या 1 लाखाच्या वर गेली असून पुणे रेल्वे विभागाला 10 कोटींपेक्षा अधिक महसूल यामुळे मिळालाय. पुणे रेल्वे स्थानकावर आयोजित पत्रकार परिषदेत रेल्वे विभागाचे व्यवस्थापक राजेश कुमार वर्मा यांनी ही माहिती दिली. यावेळी सहाय्यक वाणिज्य व्यवस्थापक कपिल शर्मा, शीलभद्र गौतम आणि इतर अधिकारी देखील उपस्थित होते. यंदाचे 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन राजधानी दिल्ली येथे आयोजित करण्यात आले. या पार्श्वभूमीवर साहित्यिक व मराठी भाषिक प्रवाशांच्या सोयीसाठी पुणे ते दिल्ली आणि दिल्ली ते पुणे अशी विशेष रेल्वे सेवा देण्यात येणार आहे. या विशेष रेल्वे गाडीबाबत केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे मागणी केली होती. या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत पुणे ते दिल्ली सफदरजंग ही रेल्वे 19 फेब्रुवारी रोजी दुपारी 3:30 वाजता सुटेल, तर 23 फेब्रुवारी रोजी दिल्ली सफदरजंग स्थानकावर रात्री 10:30 वाजता परतीच्या प्रवासाला निघेल. बातमी येते मुंबईमधून. मुंबईतील वसईतील रील स्टार तरुणीला आरोपी कैफ एहसान हाशमीने अश्लील फोटोद्वारे धमकी दिली आहे. वसई पश्चिम येथे राहणाऱ्या 32 वर्षीय तरुणीला समाज माध्यमांवर लोकप्रिय असल्याचा गैरफायदा घेत तिचे अश्लील फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देण्यात आली आहे. पीडित महिला एका खासगी कंपनीत कार्यरत असून इंस्टाग्रामवर रील्स बनवते. 30 जानेवारी रोजी तिच्या खिडकीच्या काचेला चिटकवलेले एक निनावी पत्र आढळले, ज्यामध्ये तुझ्या अश्लील छायाचित्रे आणि व्हिडिओ माझ्याकडे आहेत आणि इंस्टाग्रामवर संपर्क कर, अन्यथा ते व्हायरल करेल असा मजकूर त्यावर लिहिला होता. त्यानंतर तिने पत्रात दिलेल्या इंस्टाग्राम आयडीवर संपर्क साधला असता आरोपी कैफ एहसान हाशमी वय वर्ष 22 याने तिला काही अश्लील छायाचित्रे पाठवून अधिक व्हिडिओ पाठवण्यासाठी दबाव टाकला. त्याने पीडितेची फसवणूक करत तिच्याकडून अजून अश्लील व्हिडिओ मिळवण्याचा देखील प्रयत्न केला. अखेर तरुणीने धैर्याने हा प्रकार वसई पोलिसांकडे तक्रार दाखल करून उघड केला. सध्या पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. बातमी येते नागपूरमधून. नागपूरमध्ये 4 वर्षीय अल्पवयीन मुलीवर बलात्कार आणि आरोपी चांद अन्सारी यामुळे अटकेत आहे. नागपूर शहराच्या पारडी पोलीस स्टेशन हद्दीत एक संतापजनक आणि धक्कादायक ही घटना समोर आली आहे. 4 वर्षाच्या निष्पाप मुलीला अपहरण करून नराधमाने बलात्कार केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. चांद अन्सारी या आरोपीने पहिल्यांदा पीडितेचे अपहरण केले आणि नंतर अनैसर्गिक मार्गाने तिच्यावर अत्याचार केला. सद्यस्थितीत पीडितेला नागपूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले असून तिच्यावर उपचार सुरू आहे. या घटनेची माहिती मिळताच हिंदुत्ववादी संघटनांनी पारडी पोलीस ठाण्यावर धडक देत निषेध नोंदवला आणि आरोपीला फास्ट ट्रॅक कोर्टात कठोर शिक्षा देण्याची मागणी देखील केली आहे. सध्या पोलिसांनी आरोपीला अटक केली असून अधिक तपास सुरू आहे.
नागपूर शहराच्या पारडी पोलीस स्टेशनमध्ये अल्पवयीन विधी संघर्षग्रस्त मुलीवर बलात्कार झाला. पहिले चांद अन्सारी या व्यक्तीने तिचे अपहरण केले, त्यानंतर स्वतःच्या घरी नेऊन तिचा बलात्कार केला. घटनेची माहिती पोलिसांना कळल्यानंतर त्या जागेची जेव्हा तपशील घेतला गेला तेव्हा अनैसर्गिक पद्धतीने त्या मुलीचे शोषण झाल्याचे समोर आले आहे. मुलगी गंभीर आहे आणि नागपूर शहराच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये ती ॲडमिट आहे. एकंदरीतच शहरात या पद्धतीच्या ज्या घटना घडत आहेत आणि ही पोरगी मुळातच विधी संघर्षग्रस्त असेल तर ही सगळी घटना एक चिंतेचं कारण ठरते आहे. स्नेहल जोशी, Sudarshan मराठीसाठी नागपूर, महाराष्ट्र. जय हिंद.
शिराळ्यात पुलावर टाकला जातोय मांसयुक्त कचरा आणि आरोग्य यामुळे धोक्यात येत आहे. शिराळा तालुक्यातील आरळा गावात पुलावर मोठ्या प्रमाणात मांसयुक्त कचरा टाकला जात असून परिसरातील नागरिकांसाठी ही गंभीर समस्या बनली आहे. चिकन मटन विक्रेत्यांकडून येथील ओढ्यात मांसाचे तुकडे, चरबी आणि हाडे टाकली जात असल्याने परिसरात दुर्गंधी पसरली आहे. विशेषतः गांधी सेवाधाम विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना आणि ग्रामस्थांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. स्थानिकांनी वारंवार प्रशासनाकडे तक्रार केली असली तरी कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. विशेष म्हणजे या ओढ्याचे पाणी पुढे जाऊन वारणा नदीला मिळते आणि हेच पाणी पिण्यासाठी व पूजेसाठी वापरले जाते. त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने हा प्रश्न गंभीर आहे. संतप्त हिंदू संघटनांनी प्रशासनाला कठोर पावले उचलण्याची मागणी केली असून अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील दिलाय. बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत राहा Sudarshan marathi.